काय काय सांगताय?
ती काठी आणि दुसरीकडे व्यंकट भाऊजी.
नाहीतर काय सासूबाई, तुमचं थोडं कुठं काही चांगलं व्हायला लागलं खाल मोडता. हे असंच सुरू आहे. तुमच्या प्रगतीचा प्रकाश सहन न होणारी ही माणसं आहेत ना, तुमची सावली सुद्धा गडद करायला लागलीत आता. हो सासूबाई, मला सांगा, आता ही तिसरी लोक येऊन आपल्याला सांगणार की गादीचा वारस कोण? अरे तुम्हाला देणगी द्यायची तर गपचूप द्या ना, गादीचा वारस कशाला पाहिजे?
तेच गादीचा खरा वारस माझा नवरा होता, अंताजी दिग्रसकर. पण मधल्या मध्ये कपटीपणानं व्यंकट भाऊजी गादी लाटली.
आधी त्यांच्याकडे गेली, आता त्यांच्या मुलाकडं, म्हणजे कोण? गोपाळकडं. म्हणजे बघा, गादी जाणार आणि 15 लाखाची देणगी पण जाणार.
ते मी कदापि होऊ देणार नाही. माझा हिरावलेला हक्क मी परत मिळवणार. गोविंद महाराज दिग्रसकरांच्या गादीचा खरा वारसदार माझा अधोक्षज, अधोक्षज अंताजी दिग्रसकर. त्याला त्याचा हक्क मी परत मिळवून देणार आणि 15 लाखाची देणगी पण मिळवणार. काळ्या दगडावरची रेषा, विषय संपला.
हे बघ, मी आरडाओरडा करत नाहीये, त्याचा फायदा उचलू नकोस.
मी रस्ता अडवलाय तुझा, तू कुठे चाललंय? ओरडायचं असेल ना तर खुशाल ओरड. मी लोकांना सांगेन की हिनेच मला भेटायला बोलवलं आणि आता ही स्वतःच.